जमदाडे सुधाकर देवीदास, कामठा, अं, सेंद्रिय शेतकरी. वीस गुंठे जमीन आहे. अं, माझ्या शेतीमध्ये आत्ताचे सध्याचे पिकं दोडका, शेवगा, वांग अं, वांग इतर पिकं आहेत आणि नैसर्गिक पद्धतीने मी पिकवितो. सध्या मार्केटिंग तुळजापूरमध्ये करतो. नैसर्गिक शेती ह्या अं, तत्वावर मार्केटिंग करतो.
आपण नैसर्गिक शेती करता, त्यासाठी खत आहे, औषध आहे, याचं व्यवस्थापन कसं करता त्याबद्दल थोडं शेतकऱ्यांसाठी सांगायचं आमच्या.
अं, रासायनिक अं, बाहेरून न आणता इथलं जे तण निघतं आहे त्या तणाचाच अं, खत म्हणून वापर करतो आणि सेंद्रिय शेती फवारण्या अं, सेंद्रिय अं, औषधं त्यानंतर अं, बनवून स्वतः फवारणी करतो. अं, दशपर्णी अर्क आणि स्लरी करून अं, फवारणी करतो.
अ, लागवड आणि विक्री व्यवस्थापन हे कसे असते, कसे करताय, कसं सगळं जमतं?
अं, लागवड तण फक्त एक इतभर रान तयार करून अं, त्याच्यामध्ये बी टोकन करतो आणि माल आल्यानंतरच मार्केटिंगमध्ये जाऊन विक्री व्यवस्थापन करतो आणि जास्तीत जास्त रेटनं विक्री करतो.
तुमचा माल सेंद्रिय आहे असं ग्राहकाला सांगावं लागतं की ग्राहक अ, तुमच्याकडनं आवर्जून माल खरेदी करतात?
एक वेळेस सांगावं लागतं, दुसऱ्या वेळेस एक वेळेस माल त्यांनी खरेदी केल्यानंतर दुसऱ्या वेळेस आवर्जून येऊन खरेदी करतात.
लागवडीसाठी, तोडणीसाठी यासाठीचा जो खर्च आहे तर त्या खर्चाचं कसं अंदाज असतो किंवा कसा ताळमेळ करता तुम्ही?
अं, बाहेरला तर मजूर नाही, स्वतः अं, लागवड आणि स्वतः तोडणी करतो आणि त्याला त्याच्यासाठी झिरो खर्च आहे.
आत्ता तुम्ही जी पिकं सांगितलेत तर अ, भोपळा आहे, दोडका आहे, वांगा आहे, मिरची आहे, टमाटा आहे, त्यानंतर अ, शेवगा आहे, ही अशी पिकं आहेत, भाजी पिके. आणि मग बाजारात ते विक्री करतात. त्यापासून दररोज दोन वेळेस, सकाळी एक हजार रुपयेचा, संध्याकाळी एक हजार, आणि सीझन असतं त्या सीझनमध्ये ते किमान दोन हजार तीन हजारपर्यंतची विक्री त्यांच्याकडे होत असते. नमस्कार.